तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आता एप्रिल मे महिना जवळपास चालू आहे आणि बरेचसे शेतकरी बोर करताय. प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असतं की बोर करायचं. प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असतं मित्रांनो की बोर करायचं. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आपण घेऊन आलोय बोर संदर्भात आज चर्चा. मित्रांनो, बरेचसे शेतकरी बोर करतात. हंगाम आणि उन्हाळा याच्यामध्ये फरक आहे मित्रांनो. जर तुम्ही बरसातमध्ये जर बोरिंग करताय तर पाणी भरपूर प्रमाणात असं वरती येतंय मित्रांनो. आणि जर उन्हाळ्यात करताय तर उन्हाळ्यात जर बोर करताय तर तुम्हाला फरक जाणवतो मित्रांनो, कुठेतरी फरक जाणवतोय. बरेचसे शेतकरी ह्या गोष्टीवर ध्यान देत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्या गोष्टीवर ध्यान देणं गरजेचं आहे. जर तुम्ही ऑक्टोंबर, नोव्हेंबर किंवा डिसेंबर किंवा जानेवारी या महिन्यामध्ये जर बोर मारताय तुम्ही, तर बोर मारताना भरपूर प्रमाणात पाणी लागतं आणि वाहून लागतं, असं वाहताना दिसतं मित्रांनो. बोर करताना तीन प्रकारचे ते चार प्रकारचे बोर राहतात मित्रांनो. बरेचसे शेतकरी ध्यान देत नाही. आता एप्रिल ते मे महिना चालू आहे. जर तुम्ही हाच जर बोर घेताय, आता बोर घेताय आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जो बोर घेताय याच्यामध्ये फरक आहे. तर फरक कसा आहे, जर तुम्ही आता ह्या महिन्यात जर बोर घेताय तर पाणी तुम्हाला बोर मारताना पाणी पाणी वाहताना दिसणार नाही. आणि तोच जर बोर तुम्ही नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये बोर घेताय तर तुम्हाला पाणी वाहताना दिसेल मित्रांनो. चांगल्या प्रकारे असं पाणी लागतं वाहताना, असं बोर मारताना प्रेशर इतकं राहतं, हाय प्रेशर राहतं मित्रांनो. तर ते प्रेशर जितकं बोर मारीन, ज्या प्रकारे बोर मारीन तुमचा दोनशे फूट राहो, तीनशे फूट राहो किंवा चारशे फूट राहो, तर जमीनमध्ये पाण्याची लेवल राहते. तर त्या पाण्याच्या लेवलप्रमाणे जर तुम्ही बोर मारताय तर पाणी जमीनमध्ये साठा भरपूर असल्याप्रमाणे जसं टायरामध्ये जर हवा आपण पंक्चर होतो ते हवा निघते जोरात, त्या प्रकारे पाणी निघतं मित्रांनो. तर पाणी निघता असं वाहायला लागतं. ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्यात जर बोर मारताय तुम्ही तर असं पाणी वाहताना दिसतंय तुम्हाला. आणि तोच तुम्ही जर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यात जर बोर घेताय तर तुम्हाला तिथे कुठेतरी फरक जाणवतो मित्रांनो. तुम्ही चाळीस पन्नास हजार रुपये बोरमध्ये घालताय आणि जर तुम्ही बोर मारताय तर तुम्हाला पाणी दिसत नाही मित्रांनो. हाच फरक आहे शेतकऱ्यांनो, लक्षात घ्यायचं. म्हणजे हा जो मी सांगतोय तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या ध्यानात येईल. जर तुम्ही नोव्हेंबरमध्ये बोर घेताय आणि डिसेंबर किंवा मार्च एप्रिलमध्ये काय फरक आहे हा बारकाईनं ध्यान द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम महत्त्वाचा व्हिडिओ आहे.
जर तुम्ही आता bor मारताय तर प्रेशर इतकं राहतं गाडीला, इतकं प्रमाणात प्रेशर राहतं की जो बारीक झरे, जे छोटे झरे मोठे झरे असे बारीक जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात झरे राहतात. तर हाय प्रेशरनं जेव्हा bor ड्रिल मारतो आपण, कटर मारतो, तर ते हा प्रेशर इतक्या प्रमाणात राहतं की बारीक झरे राहतात तर ते बंद होतात, बंद होता आणि आपण कुठेतरी bor मारतोय आणि bor पाणी बरेचसे शेतकरी नाराज होऊन जातात. त्याचं नावच bor आहे, ज्याला लागलं त्याचं तकदीर, ज्याला नाही लागलं त्याचं तकदीर. माणूस निराश होऊन जाऊ, निराश नाही व्हायचं मित्रांनो. आणि आपण कुठेतरी चाळीस पंचेचाळीस हजार रुपये बोरमध्ये टाकतो आणि पाच हजार रुपयासाठी फक्त जीव काढतो, केसिंग पाईप टाकत नाही मित्रांनो. लक्षात घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फक्त पाच हजाराचा विषय राहतो मित्रांनो, केसिंग पाईप टाकायचा तर पाच हजाराचा आपण कुठेतरी जीव काढतो आणि पाच हजाराचा केसिंग टाकत नाही. फरक जाणवतो मित्रांनो, फरक स्पष्ट करा. म्हणजे फरक कोणता आहे, जर तुम्ही लवकर bor मारताय तर पाणी तुम्हाला उतळ्या मारताना दिसेल आणि एप्रिल मे महिन्यात जर bor मारताय तर पाणी तुम्हाला दिसत नाही. त्याच्यामध्ये दोन दुसरा नंबर मित्रांनो, एक नंबर तुम्हाला पाणी जोरजोरात दिसेल जर लवकर bor मारताय. दुसरा प्रकार मित्रांनो, तुम्ही जर bor मारताय आता एप्रिल मे महिना आहे तर पाण्याचा साठोबा जमीन लेवल खाली गेली आहे आणि जर तुम्ही ह्या प्रकारे जर bor मारताय तर आता तुम्हाला फक्त कुठे कुठे असा बारीक ओलावा येईल, कारण जे पाझर असतात मित्रांनो तर ते कुठेतरी कमी होत आहे आणि आपण bor मारतोय तर bor मारताना आपल्याला फक्त ओलावा निघतो, ओलावा निघतो किंवा असं बारीक शितोळ्या प्रमाणात निघतो, कारण प्रेशर इतकं असतं की प्रेशरच्या ते बारीक कुठेतरी त्याला जो खिस राहतो, बोरिंगचा जो खिस राहतो तो प्रेशरचा खिस त्या बो पाझरांना लागतो आणि कुठेतरी आपल्याला वाटतं की पाच bor आपला फेल गेला आणि आपण केसिंग टाकत नाही मित्रांनो, पाच हजाराला जीव काढतो. तर तुम्ही पाच हजाराचा न पाहताना मित्रांनो केसिंग पाईप टाका आणि केसिंग टाकल्यानंतर तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी दगड टाकून पहा, एक बारीकसा दगड घ्या आणि बोरमध्ये टाकून पहा, तुम्हाला फरक जाणवेल मित्रांनो. की बरेचसे जे शेतकरी की त्यांना वाटतं की bor फेल गेला आणि आपण केसिंग टाकत नाही, फक्त पाच हजारासाठी आपण केसिंग टाकत नाही. तर केसिंग टाकणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण जो मे महिन्यामध्ये bor घेतोय तर पाणी पातळी एकदम खालावलेली असते आणि बरेचसे शेतकऱ्यांना वाटतं की आपला bor फेल गेला, तर फेल जात नाही मित्रांनो bor, त्या फेल जाईल बोरला सुद्धा पाणी येतं. बरेचसे शेतकरी ध्यान देत नाही की तुम्हाला ध्यान देणं गरजेचं आहे. फक्त आपल्याला आपण चाळीस पंचेचाळीस हजार रुपये खर्च करतो आणि कुठेतरी पाच हजार रुपये आपण वाचवण्याचा प्रयत्न करतो. तर पाच हजार न वाचवताना तुम्ही पाच हजाराचा केसिंग टाका आणि जेणेकरून कुठंतरी आपल्याला लाभ घेता येईल बोरचा जो आहे. तर जो आता जे पाझर असतात ते बारीक झालेले असतात आपले आणि हेच पाझर पावसाळ्यामध्ये फुल प्रमाणात चालतात. तर बरेचसे शेतकरी मित्र असे की तो केसिंग टाकत नाही, केसिंग टाकणं गरजेचं आहे. तुम्ही पहा मित्रांनो, दोन नंबर bor सांगतोय आपण, तर असा ओलावा निघतोय. आणि आता तिसरा प्रकार, तिसरा प्रकार म्हणजे bor मारताना फक्त फपुटा उडतोय आणि फपुटा एकदम कोरडा, जर bor कोरडा जातो तर एकदम फपुटा उडतोय आणि जर त्याला पाणी कुठेतरी बारीक प्रमाणात झरा असेल तर तो फपुटा उडत नाही. मित्रांनो, ध्यान देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बोरिंग करताना तुम्ही जर स्पॉटवर उभे असतील तर बोरकडे बारकाईनं ध्यान द्या. बोरिंग हाय प्रेशर, इतकं बोरिंगचं पहिले जे bor करत होते की हाय प्रेशरच्या बोरने तर साध्या bor होत्या तर त्याचं एवढ्या प्रमाणात पाणी लागलं तर पाणी वर येत होतं. पण आता इतक्या हाय प्रेशर असतं की ते गाडी जे प्रेशरची एक गाडी सोबत ठेवावी लागती आणि हाय प्रेशर द्यावं लागतं. ते जे बारीक बारीक पाझर मित्रांनो, तर ते बारीक पाझर प्रेशरच्या साहाय्याने कुठेतरी बंद पडत आहे, कारण जो खीस असतो तो खीस प्रेशरच्या साहाय्याने तो वर येतो, तर कुठेतरी तो पाझरला लागतो आणि तो बोरिंग आपल्याला वाटतं की फेल गेला, तो बोरिंग फेल जात नाही मित्रांनो. त्याच्यात आपल्याला ओलावासारखा मातीसारखा असा बारीक येतो आणि आपल्याला वाटतं की फेल गेलो आणि आपण कुठेतरी पाच हजार रुपये वाचवायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, पाच हजार न वाचवताना तुम्ही केसिंग टाका आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्ही bor जर जा आणि तिथे दगड टाकून पहा मित्रांनो, तुम्हाला पूर्णतः पाण्यानं भरलेला bor तुम्हाला दिसेल. बरेचसे शेतकरी मित्र आपल्याकडे जवळपास bor झाले तर त्यांना आपण सांगितलं, बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट येत आहे की तुम्ही याच्यावर व्हिडिओ बनवा. तर आपण आज विचार करला की आपण व्हिडिओ बनवू आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बारकाईनं आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. जर तिसरा नंबर, आता तीन नंबर bor सांगतो की जो आपण bor मारतोय, जसा एक नंबर bor सांगला मित्रांनो की हाय प्रेशरमध्ये जर लवकर मारताय तुम्ही, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये bor मारताय तर पाणी एकदम जसं टायरातून हवा निघते त्या प्रकारे पाणी एकदम वर उचळू उचळू बाहेर निघतं. दोन नंबरचा तुम्ही जर फेब्रुवारी मार्चमध्ये घेत जर घेताय तर त्याच बोरला तुम्ही थोड्या प्रमाणात असा ओलावा निघतोय, कारण जो अंतर आहे प्रेशरचा जो अंतर आहे ते तीनशे ते चारशे फूट bor घेताय मित्रांनो तुम्ही, किंवा अडीचशे ते तीनशे साडेतीनशे bor घेताय तर ते प्रेशरनं पाणी येत नाही. तर बरेचसे शेतकरी मित्रांना वाटतं की तो bor फेल गेला, तो bor फेल जात नाही मित्रांनो. तुम्ही केसिंग टाका, केसिंग टाका आणि दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी चेक करा, तुमच्या बोरमध्ये शंभर टक्के पाणी येईल. आणि चौथा व्हिडिओ मित्र, चौथा bor मित्रांनो, जर bor मारताना तुम्ही एकदम ओलावा फक्त असं फफुटा न उडताना जर बारीक खांदावा येतोय आणि बारीक ओलाव्यात दगड येत आहे तर तुम्हाला शंभर टक्के पाणी मित्रांनो. बरेचसे आजूबाजूला आपल्या bor झाले तर बरेचसे दादांचे कमेंट आले आपल्याला की दादांनो तुम्ही bor, आमचा bor फेल गेला तर तुम्ही बोरवर व्हिडिओ बनवा. तर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करला आणि शेवटपर्यंत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचायचं काम तुमचं मित्रांनो. मी तर व्हिडिओ बनवतोय आणि जे आपले अनुभवाचे बोल आहे मित्रांनो, आपण एक शेतकरी आहे आणि शेतकरी राज्याचं आपलं कुठेतरी नुकसान होता कामा नये, त्या व्हिडिओ आपण सातत्यानं व्हिडिओ बनवू आणि शेतकरी जर कुठे नुकसान होते तर आपण व्हिडिओच्या सहाय्यानं का होणं त्या शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचा मित्रांनो, की जे शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, गरीब शेतकरी आहे त्यांचं नुकसान होणार नाही मित्रांनो.
आणि केसिंग टाकणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि फेल जाईल बोरला सुद्धा पाणी येतं मित्रांनो. फक्त आपण कुठेतरी बोर करतोय आणि फक्त पाच हजार रुपयासाठी आपण पाच हजार रुपये वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि केसिंग पाईप टाकत नाही मित्रांनो. तर शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की तुम्ही पाच हजार रुपये न पाहताना केसिंग टाका. आणि केसिंग टाकताना बी मित्रांनो की जो केसिंग टाकतोय आपण तर केसिंगला छिद्रे पाडा, जेणेकरून पावसाळ्यात पुनर्भरण, बोरचं पुनर्भरण होईल आणि तेच पाणी आपल्याला परत भेटेल. पावसाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही बोर मारताय तर केसिंगला छिद्र पाडणं गरजेचं आहे मित्रांनो. जर केसिंग टाकताय तुम्ही तर केसिंगला जर छिद्रे पाडून टाकताय तर बोर पुनर्भरणचं काम होतंय आणि जे पाणी आडवा शोष खड्डा जलताराचा जो आपण हे करतोय की त्या साह्याने आपल्याला जर तुम्ही नवीन बोर करत असाल तर छिद्रे पाडून केसिंग टाकणं गरजेचं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.